झुंजार माणसा झुंज दे,
नमस्कार. चित्रपट रसग्रहण या अंतर्गत आज आपण शांताराम बापूंची निर्मिती असलेला, किरण शांताराम यांनी दिग्दर्शन केलेला झुंज या अप्रतिम अशा सामाजिक विषयावरील चित्रपटाबद्दल बोलणार आहोत. म्हणजे मी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तुम्हाला ऐकवणार आहे.
झुंज दे, झुंज दे.
फॅन्ड्री, सैराट यासारख्या चित्रपटांच्या वेळेला चर्चा रंगल्या की आता marathi चित्रपट किंवा इतर चित्रपट हे दलित प्रश्नांवर लक्ष घालत आहेत किंवा त्या पद्धतीच्या विषयावर आधारित चित्रपट आता मराठीमध्येही मोठ्या प्रमाणावर येत आहेत. अर्थात हे वास्तव नाही. marathi काय किंवा हिंदी काय या चित्रपटसृष्टीनं किंवा इतर सर्वच भाषा असतील यांनी वेळोवेळी दलित समाज, दलितांचे प्रश्न किंवा समाजामधील अशा उपेक्षित घटकांचा विचार मांडण्याचा प्रयत्न आपापल्या परीनं त्या त्या परिस्थितीमध्ये त्या त्यावेळी केलेला आहे. झुंज हे त्याचंच एक अप्रतिम असं उदाहरण.
निसर्ग राजा.
अर्थात फॅन्ड्री किंवा सैराट याप्रमाणे झुंज प्रचंड मोठ्या प्रमाणावर अंगावर येत नसला तरीही त्यावेळी म्हणजे झुंज ज्यावेळी प्रदर्शित झाला तो काळ बघता त्यावेळी अशा पद्धतीचा विषय कुणी निर्मात्यानं आपले पैसे लावून रुपेरी पडद्यावरती मांडणं, रसिकांसमोर आणणं हे धाडसाचंच काम होतं आणि एक चांगला यशस्वी प्रयोग शांताराम बापू आणि त्यांच्या टीमनं केला. शांताराम बापू हे सातत्यानं सामाजिक विषयावरचे चित्रपट देत राहिले आणि त्या बाबतीत कुणाचंही दुमत नसावं. दो आखे बारा हात असेल किंवा इतर कितीतरी त्यांचे, म्हणजे सगळीच नावं इथं आता घेणं शक्य नाही, मात्र समाजातील प्रश्नांवर, मग ते दलितांसंबंधीचे असतील, स्त्रियांसंबंधीचे असतील, इतर सामाजिक काही जबाबदाऱ्यांचे असतील, राजकारणासंबंधी असतील, शांताराम बापूच का, जब्बार पटेल असतील किंवा अशा कित्येक आनंद मानेंनी सुद्धा काही वेळा हा सामाजिक प्रश्नांना हात घालण्याचा चांगला प्रयत्न केलेला आपल्याला दिसून येतो. आणखी काही नावं अशी असू शकतात.
आनंद पोटात माझ्या माई.
प्रामुख्यानं आपण आता झुंजबद्दल बोलतोय. झुंजमध्ये दलित समाजाला ज्या परिस्थितीच्या सामाजिक चटक्यांमधून जावं लागतं आणि मग त्यातून त्यांच्याबद्दलचा उपहास, त्यांच्याबद्दल एक वापरण्याची वस्तू किंवा त्यांच्याकडून काम करून घेणं आणि नंतर त्यांना तुच्छ लेखणं ही सामाजिक प्रवृत्ती, मानवी प्रवृत्ती प्रकर्षानं दाखवण्याचा प्रयत्न शांताराम बापूंनी किंवा त्यांचे चिरंजीव किरण शांताराम यांनी अतिशय सुंदर रीतीनं, सुंदर म्हणण्याचा कारण असं की याला सुंदर अशा गाण्यांची जोड त्यांनी दिलेली होती. त्याचप्रमाणे अभिनयाच्या बाबतीत खरोखरच ज्यांना सौंदर्य लाभलेलं आहे अभिनयाचं आणि एकंदरच देखणेपणाचं, असे कलाकार या चित्रपटासाठी त्यांनी निवडलेले होते. त्यामध्ये रंजना होत्या, रवींद्र महाजनी होते. मला वाटतं रवींद्र महाजनी यांचा पहिला चित्रपट असं याबद्दल बोललं जातं. मी सुद्धा थोडासा गोंधळलेला आहे की आराम हराम आहे हा त्यांचा पहिला चित्रपट की झुंज. मात्र मला रवींद्र महाजनी खऱ्या अर्थानं लक्षात राहिले ते झुंजपासून.
का माणसाला
लहान वयामध्ये अगदी म्हणजे तिसरी चौथीचं वय असेल आणि त्यावेळी बघितलेला झुंज मनावरती छान असा परिणाम करून गेलेला होता. त्या मानानं मला सैराट हा काहीसा बटबटीत मांडणीचा चित्रपट वाटला. पण झुंजमधून प्रामुख्यानं या विषयाला एक सहजतेनं किंवा चित्रपटाचं सौंदर्य कुठंही झाकोळलं जाणार नाही अशा पद्धतीनं तो विषय एक क्रिटिकल विषय, टोकदार म्हणता येईल अशा पद्धतीचा विषय, मात्र तो कुणालाही टोचणार नाही, कुणाला तो रक्तबंबाळ करणार नाही अशा पद्धतीनं छान रीतीनं शांताराम बापू आणि किरण शांताराम आणि त्यांची सगळीच टीम ज्या पद्धतीची बहारदार अशी सामाजिक विषय समोर आणणारी गाणीसुद्धा यामध्ये होती. काही प्रयोग किरण शांताराम आणि त्यांच्या टीमनं या चित्रपटामध्ये केले होते. त्यामध्ये गिरीश वझलवारसारखा एक नवीन गायकही त्यांनी दिला होता. त्याचप्रमाणे दत्त दर्शनाला जायाचं रे जायाचं हे सुंदर असं भक्तिगीत पुढच्या एका भजनी मंडळाकडून ज्यावर हे चित्रित होतं आणि ते बघताना खऱ्या अर्थानं अप्रतिम असं त्या चित्रपटाच्या वातावरणाशी एकरूप झालेलं जाणवत होतं. पूर्ण चित्रपट हा या चित्रपटाचा जो कॅनव्हास आहे किंवा जी आपल्याला विषयाची मांडणी दलित प्रश्नांवरती, दलितांच्या परिस्थितीवरती करायची आहे त्याचं भान ठेवून करण्यात आलेली जाणवते. एक छान असं गाव, त्या गावामध्ये अर्थातच सवर्ण, दलित असा सर्व पद्धतीचा समाज आणि त्यातून मानवी प्रवृत्ती. सवर्ण दाखवताना अर्थातच त्यांनी नायकाला दलितांच्या बाजूनं त्यांच्याबद्दल आपुलकी असलेला, त्यांनीही मुख्य प्रवाहामध्ये समाजाच्या यावं याबद्दल जागरूक असलेला, मात्र त्याचे वडील इनामदार हे पैशानं गावचं बडधेंड, जे मात्र डोक्यामध्ये काही जुन्या कल्पना खूळ घेऊन जातीभेद वगैरे डोक्यामध्ये घेऊन बसलेलं व्यक्तिमत्व आणि तो प्रत्येक गोष्टीकडं फक्त उपभोग या दृष्टीनं बघतोय. अगदी माणसंसुद्धा तो उपभोगाची वस्तू म्हणून बघतो आणि सोडून देतो. त्यामध्ये मग त्याला बाकी कुठलाही खंत वाटत नाही, खेद वाटत नाही आणि मग ज्याचा जसा वापर करता येईल तशा पद्धतीने करणं आणि मग नंतर त्यांना तुच्छ लेखून टाकून देणं. मात्र त्याचाच मुलगा हा या उलट प्रवृत्ती, जो माणसांकडे माणूस म्हणून बघतोय, माणसामधल्या गुणांचा तो चाहता आहे किंवा त्याचं कौतुक करणार आहे अशा पद्धतीचा आणि त्याच्यासोबत असलेला सर्व पद्धतीचा असाच मानवी मूल्यांवर विश्वास असणारा समाज किंवा आपल्या नायकाचं मित्रमंडळ. आणि ही तरुण फळी, तरुण पिढी ज्यांना समाजाला एका मुख्य प्रवाहामध्ये सर्वच समाज एकवटलेला गुणात्मक असावा असं वाटतंय, जातीभेद नष्ट व्हावेत असं वाटतंय, त्यांनी दिलेला आपल्या सगळ्या सोयऱ्यांविरुद्धचा, आपल्याच वडीलधाऱ्या मंडळींविरुद्धचा लढा म्हणजेच हा चित्रपट झुंज.
झुंजार माणसा झुंज.
अप्रतिम अशा कलात्मक पद्धतीनं, रंगतदार पद्धतीनं, सौंदर्य भरून शांताराम बापू आणि त्यांच्या टीमनं हा चित्रपट निर्माण केलेला आहे. ऑलिम्पिक विजेता पैलवान तरुण आणि गावातील सर्वच प्रकारच्या माणसांबद्दल मनामध्ये माणुसकीची आपुलकी असलेला, दलितांबद्दल नितांत आदर प्रेम असलेला असा एक तरुण रवींद्र महाजनी यांनी अतिशय झोकात साकारला आहे. रुबाबदार तर ते दिसतातच, पण त्याचबरोबर गाण्यांमधलं सादरीकरण असेल किंवा डायलॉग डिलिव्हरी असेल, या सर्वच बाबतीत त्यांनी अतिशय उजवी बाजू या चित्रपटामध्ये मांडली आहे. प्रसन्न असं त्यांचं व्यक्तिमत्व या संपूर्ण चित्रपटभर रसिकांवर छाप पाडतं. त्यांच्या जोडीला नायिका म्हणून रंजना याही अगदी लाजवाब अशा दिसल्या आहेत. त्याचबरोबर अभिनयामध्ये सुद्धा अत्यंत उजव्या वाटल्या आहेत. रंजना यांच्या दलित आईच्या भूमिकेमध्ये वत्सला देशमुख याही छान अशी आपली छाप पाडून जातात. खास करून कौतुक करावं वाटतं ते कांबळे मास्तरांची भूमिका साकारलेल्या गोविंद कुलकर्णी यांचं. गोविंद कुलकर्णी हे जुन्या पिढीतले अतिशय दर्जेदार अभिनेते हे सर्वांना माहीतच आहे. म्हणजे निदान त्या काळातल्या रसिकांना किंवा जुन्या मंडळींना गोविंद कुलकर्णी यांचा अभिनय हा आठवत असेलच. आणि अतिशय म्हणजे क्या बात है म्हणावं अशा पद्धतीनं त्यांनी हे कांबळे मास्तर जे बुद्धिमान आहेत पण फक्त दलित असण्यामुळं पिचलेले आहेत, दबलेले आहेत आणि इनामदारासारख्या बड्या धेंडासमोर जेव्हा आपलं काहीही चालत नाही तेव्हा हतबल झालेले आहेत. त्याचवेळी अर्जुनसारखा आपला एखादा विद्यार्थी परदेशामध्ये जाऊन सुवर्णपदक मिळवून येतो याबद्दल भरून पावलेले, अतिशय आनंदित झालेले असे मास्तर त्यांनी खूप सुंदर रीतीनं साकारलेले आहेत. छान अशी छाप गोविंद कुलकर्णी कांबळे मास्तरांच्या भूमिकेमध्ये सोडतात.
आनंद पोटात
याचबरोबर इनामदार हा पैशाच्या जोरावर मदमस्त झालेला आणि माणसांबद्दल त्याच्या मनामध्ये अजिबात कवडीमोल किंमत असलेला किंवा जातीभेदाचं प्रचंड भूत डोक्यामध्ये भरलेला असा हा इनामदार अरविंद देशपांडे यांनी अगदी क्या बात है अतिशय झोकात जबरदस्त असा साकारलेला आहे. त्यांचं ते मिशीतल्या मिशीतलं कुत्सित हसणं, इतरांना तुच्छ लेखणं, कांबळे मास्तरांच्या अंगावर धावून जातानाचा त्यांचा तो रुबाब, त्याचप्रमाणे आपला मुलगा आता आपला ऐकत नाही, आपल्या हाताबाहेर जातोय म्हणून एकंदर कोलमडलेला मात्र कसाबसा स्वतःला सावरत अतिशय उद्विग्न झालेला आणि प्रचंड हिंसक बनलेला असा तो इनामदार त्यांनी छान साकारलेला आहे. त्याचबरोबर मग सुहास भालेकर आणि लता थत्ते हे जोडपं एका ब्राह्मण जोडप्याच्या रूपामध्ये मात्र विनोदी पद्धतीने येतं. जगदीश खेबुडकरांची सुंदर अशी गीतं आणि महत्त्वाचं म्हणजे जगदीश खेबुडकरांनी या चित्रपटाला संवादही लिहिलेले आहेत, हे त्यांचं आणखीन एक काम. निसर्गराजा ऐक सांगतो यासारखं गाणं आजही रसिकांच्या मनामध्ये जागा आहे. त्याचप्रमाणे कोण होतीस तू काय झालीस तू हे आजच्या तरुण पिढीला आरसा दाखवणारं गाणं, दत्तदर्शनाला जायचं हे रघुनाथ साळुंखे यांच्या आवाजातलं दत्तगीत, का माणसाला माणूस खाई हे गिरीश वझलवार यांच्या आवाजातलं गाणं, गजा नाचतो रे हे चंद्रशेखर गाडगीळ, चंद्रशेखर गाडगीळ यांचं या चित्रपटामध्ये जबरदस्त आगमन झालं होतं. निसर्गराजा ऐक सांगतो ह्या गाण्यात तर त्यांचा आवाज रसिकांनी अतिशय उचलून धरला. आणि मग उषा मंगेशकरांच्या आवाजातली इतर गाणी, सुधीर फडके यांच्या आवाजातलं शीर्षक गीत, कांचन यांच्या आवाजातली एक लावणी, अशा सर्व गाण्यांनी चित्रपटाला एक चांगला वेग निर्माण करून दिला आहे.
निसर्ग राजा.
राम कदम हे शांताराम बापूंचे लाडके संगीतकार आणि ह्याही चित्रपटामध्ये राम कदमांनी जबरदस्त असं त्यांच्या संगीताचं सादरीकरण दाखवून दिलं आहे. भन्नाट अशी लावणी किंवा मग शीर्षक गीत, इतर बाकीची वेगवेगळ्या पद्धतीची गीतं या सगळ्यामध्ये राम कदम खुलून दिसलेत. एकंदर दलित प्रश्नावरती भाष्य करणारा किंवा दलितांचं जगणं वास्तव पद्धतीनं आपल्यासमोर मांडणारा त्या काळातला हा झुंज मनाला भिडतो, त्याचप्रमाणे मनाला एक चांगला विषय बघितल्याचा आनंद देऊन जातो. त्याबद्दल शांताराम बापूंच्या सर्व टीमचं आणि खास करून किरण शांताराम यांचं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. तर आता थांबतो, पुढच्या वेळी भेटूयात पुन्हा अशाच एखाद्या चित्रपटाचं रसग्रहण घेऊन. तोपर्यंत राम राम.
माणसाला.